जय हिंद, नमस्कार. मी Nitesh Sawant, Indian Nitesh Sawant या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, लाला लजपत राय पंजाब केसरी यांच्या जन्मठिकाणी आपण दर्शन घेतलं. त्यांच्या संपूर्ण मातृभूमीला वंदन करून आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. मातृभूमीचं आपण दर्शन केलं, आता त्यांचाही जन्मठिकाणाचं दर्शन केलं. लाला लजपत राय पंजाब केसरी पंजाब सिंग. खूप मोठं, खूप बोलायचं होतं मला, पण खूप गर्दी होती आज. ते पंजाब नॅशनल बँकेचा काहीतरी तिकडे कार्यक्रम होता. तर मित्रांनो, आता महत्त्वाच्या मुद्द्यावरती येत आहे. तर आपण चाललो आहे क्रांतिकारक उधम सिंग यांच्या जन्मठिकाणी सुनम या गावी. तर मित्रांनो, बघूया कशा पद्धतीने प्रवास होतो, प्रवास कशा पद्धतीने आपण करूयात. कारण की इथून ढुंडिकी गावावरून अजितवाला जायचं, अजितवालावरून मोगाला जायचं, मोगावरून संगरूरला जायचं, संगरूरवरून पुन्हा उधम सिंग या गावी जायचं आहे. असा एक प्रवास होणार आहे. बघूया कशा पद्धतीने. आता वाजले आहे 1, तर आपल्याला काही करून 3 ते 4 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. काहीतरी 5 वाजता बंद होतो त्यांचं जन्मठिकाणाचं. इथपर्यंत तरी प्रवास चांगला झाला आहे. तर पाहूयात प्रवास कशा पद्धतीने होईल. गुगल बाबा तर 2 ते 2.5 तास सांगतोय, तर लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करूया क्रांतिकारक उधम सिंग यांच्या जन्मगावी. आणि आपण निघलोय दुडगी या गावातून निघालोय. मित्रांनो, 20 ते 25 मिनिटं बसल्यानंतर आम्हाला ही गाडी भेटली. आता अजितवालला चाललो आम्ही. अजितवालवरून बर्नाला या ठिकाणी जायचं सांगितलं. बर्नाला किंवा मोगा या दोघांना, दोघं म्हणजे दोघा ठिकाणापासून आपल्याला बस भेटू शकते. त्यानंतर मग आपल्याला संगरूरला जायचं, संगरूरवरून सुनमला जायचं आहे. बघू आता रात्र होईल मला असं वाटतं. तर कशा पद्धतीने प्रवास होतो ते पाहूयात आपण. तर मित्रांनो, आपण आता संगरूरला चाललो आहे. तर आम्ही आता दुडगीवरून अजितवालला आलो. अजितवालवरून आम्ही बस पकडून मोगा या गावी आलो. मोगा बस स्टँडवरून आम्ही आता संगरूरची ST पकडली आहे. संगरूर इथून आमचे दोघांचे 280 रुपये होते संगरूरला जाण्यासाठी. आता 2:30 वाजले, तर गुगल मॅप 4 वाजेपर्यंत सांगतोय संगरूरला. संगरूरवरून आपल्याला उधम सिंग यांच्या गावी जायचंय.
तर मित्रांनो, खूप घाई गडबडीने आणि रात्र झाली, 1 वाजेपासून आम्ही निघलो आहे. आता वाजले 6 वाजले, तर रात्र झाली अक्षरशः. आता काय सांगू प्रवास कशा पद्धतीने झाला ते. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता क्रांतिकारक उधम सिंग यांच्या जन्मठिकाणी. आता हे बंद आहे. तर समोरचे जे लेडीज आहेत, महिला बोलतात की बंदच असं नाही. तर बघू शकता हे क्रांतिकारक उधम सिंगांच्या घरची परिस्थिती आणि त्या कालखंडामध्ये या ठिकाणी जन्म झाला होता आणि इथे सर्व माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघू शकता the Ancestral House of Shaheed Udham Singh आहे, ही सर्व माहिती आहे. तर उधम सिंगांची क्रांती कशी ची चळवळ कशी उभी राहिली, तर या ठिकाणी जन्म झाला होता त्यांचा, बचपन याच ठिकाणी गेलं होतं. त्या पुढच्या कालखंडामध्ये आईचाही त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर थोड्या काही दिवसानंतर, काही कालखंडानंतर वडिलांचा पण एका दगडाला ठेच लागून पडले आणि डोक्याला मार लागला. लागल्यामुळे त्यांचा निधन झालं ते उधमसिंग क्रांतिकारकांच्या. त्यांच्यानंतर पुढे दोघेही अनाथ झाले, दोन भाऊ होते. त्यांचं पूर्ण नाव आहे उधमसिंग कंबोज, संपूर्ण नाव. आणि ते जेलमध्ये असताना राम मोहम्मद सिंग आझाद हे नाव दिलं होतं त्यांनी. आणि नंतर पुढे त्यांची कारकीर्द चालू झाली. सैनिक म्हणून त्यांनी ब्रिटिश सरकारमध्ये काम केलं. त्यानंतर अमृतसरला खालसा अनाथालय म्हणून त्या अनाथाश्रममध्ये ते राहत होते, तिकडे शिक्षण करत होते. 13 एप्रिल 1919ला दुर्दैवी घटना झाली, जालियनवाला बाग हत्याकांड, नरसंहार झाला. त्या कालखंडामध्ये उधमसिंगांनी खूप मोठ्या प्रमाणात मदत केली होती. जे मृत्यू झाले होते त्यांच्या जे जखमी होते त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याचं काम केलं होतं. त्यानंतर ज्यांना पाणी पाहिजे होतं त्यांना पाणी देण्याचं काम केलं होतं. सर्व नरसंहार जो झालेला आहे तो उधमसिंग क्रांतिकारकांनी समोर बघितलेला आहे. त्यानंतर पुढच्या कालखंडामध्ये ही जी नरसंहाराची जी ज्वालामुखी ती मनात नेहमी एक प्रकारचं मनात राहिली होती. त्याच्या पुढच्या कालखंडामध्ये त्यांनी पुन्हा एकदा क्रांती चळवळ उभी केली. भगतसिंगांच्या जोडीला त्यांना त्यांची मैत्री होती भगतसिंग आणि उधमसिंगांच्या जोडीला. त्यानंतर भगतसिंगांनी काही कामं सांगितलं होतं त्यांना, बाहेरून काही सशस्त्र आणायची होती. सशस्त्र आणल्यानंतर त्यांना एका ठिकाणी पोलिसांनी पकडले होते, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी. त्यांना शिक्षा झाली होती 1931पर्यंत उधमसिंग क्रांतिकारकांना. त्यानंतर भगतसिंग हे फाशीवरती गेले. त्यानंतर मग पुढच्या कालखंडामध्ये त्यांच्या मनात होते की कसेही करून मला जालियनवाला बाग नरसंहार ज्यांनी केलं त्यांचा मला बदला घ्यायचा आहे. तर जनरल ओ डायर याला कसे करून खात्मा करायचा आहे. तर ते लंडनला गेले. लंडनला पण त्यांनी खूप असं कामं केले वेगवेगळ्या प्रकारचे, नोकर वगैरे हे ते हे ते, आणि स्वतः सुताराचं पण कामं केलेले आहेत त्यांनी. स्वतः कामगारांची पण त्यांनी एक प्रकारे चळवळ उभी करत होती. गदर पार्टीमध्ये त्यांनी काही दिवस काम केलं. त्यानंतर त्यांनी 1940ला लंडनमध्ये कॅक्स्टन हॉलमध्ये जनरल ओ डायर यांना खात्मा केला, त्यांना गोळ्या झाडून मारलं आणि त्यानंतर त्यांना लंडनमध्येच पेंटनग्वीन या जेलमध्ये त्यांना फाशी शिक्षा देण्यात आली. त्यांच्याच जोडी त्याच जेलमध्ये मदनलाल धिंगरा या क्रांतिकारकांना फाशी दिली होती. तर बघू शकता ते तुम्ही दर्शन घेऊ शकता क्रांतिकारक उधम सिंग यांच्या जन्मठिकाणी. आणि मित्रांनो, तुम्ही जन्म ठिकाणी दर्शन घ्या. मी फटाफट सांगितले कारण की मला आता पुन्हा ludhiana या ठिकाणी जायचं आहे. तर वाजले 6. तर मित्रांनो, या जन्मभूमीला आपण वंदन करून इथेच आपण याचे एक प्रकारचं दर्शन घेऊयात, पुढचं कार्य करूयात, आपण दर्शन घेऊयात. मित्रांनो, हा ब्लॉग मी इथेच संपवतो कारण की वेळ पण झाला आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि क्रांतिकारक उधम सिंग यांच्या जन्मठिकाणी आलो आहोत आपण, त्याचंही दर्शन करा, तुम्ही दर्शन करा, उधम सिंग क्रांतिकारकांच्या जन्मठिकाणाचं दर्शन घ्या. तर नमस्कार, आजचा प्रवास खूप भयंकर झाला आमचा. संपूर्ण दिवस आम्ही बसमध्येच होतो. तर आजचा प्रवास कसा झाला थोडक्यात मी सांगतो. आज आम्ही सकाळी 9-9:30च्या सुमारास ludhiana हॉटेलवरून निघालो. तिथून आम्ही बस स्टँडला आलो. बस स्टँडला आल्यानंतर आम्हाला एक वोल्वो बस भेटली. त्या वोल्वो बसनी AC होती पूर्ण. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघा, तुम्ही समजेलच. त्यानंतर लगेच मामांची 100-100 रुपये देऊन आम्ही अजितवाल या रोडावरती आम्हाला उतरवलं डायरेक्ट, म्हणजे एक प्रकारच्या गावामध्येच हायवेवरती उतरवलं. तिथून आम्ही ऑटो केली. ऑटो करून आम्ही आतमध्ये ढुडकी या गावाला गेलो. लाला लजपतराय यांचं जन्मस्थान आहे, पंजाब केसरी लाला लजपतराय यांचं जन्मस्थानाचं आपण तिकडं भेट घेतली, दर्शन घेतलं. ते ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिथून पुन्हा आम्ही दर्शन करून वापस ऑटो केली, रिक्षा केली. तिथून वापस अजितवालला आलो. अजितवालावरून वापस आम्ही रिक्षा हे केलं, बस केली. बसने आम्हाला मोगाला सोडलं. मोगा एक म्हणजे शहर आहे. मोगावरून वापस आम्ही संगरूरला गेलो. संगरूर ही ST, Moga हे शहर आहे. मोगावरून आम्ही संगरूरची ST चा प्रवास केला. तिथून आम्ही संगरूरला जाण्यासाठी निघलो. तर बर्नाल असं काहीतरी ठिकाण आहे, तिथं अक्षरशः गाडी अर्धा तास थांबली. त्यानंतर लगेच पुढे म्हणजे असं की ते गाडी कुठे पण मध्येच थांबवतात. जसं पुण्याला जी सिटी बस आहेत, सिटी बस असं कोपऱ्या कोपऱ्याने जाते आणि लगेच थांबवतात, तशा प्रकारेच ही पण आहे. कुठे पण गाडी थांबवायची आणि कुठे पण चालायची. तर अशा पद्धतीने थोडा प्रवास झाला. त्यानंतर संगरूरला उतरल्यानंतर पुन्हा गाडी बदलली. सुनम नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी उधम सिंगांचा जन्म झाला.
त्यानंतर सुनम या गावी आम्ही गेलो. गेल्यानंतर मग उतरल्यानंतर आम्ही स्पेशल रिक्षा केली डायरेक्ट आणि त्या रिक्षावाला सांगितलं की आम्हाला उधमसिंग क्रांतिकारकांच्या जन्मठिकाणी जायचं आहे. तर तो बोलतो चालेल बोलतो. मग तिथून आम्ही घाई गडबडीत, कारण आम्हाला रिटर्न यायचं होतं. आम्ही तिथं 6:30 7 वाजून गेले ते, अक्षरशः 6, 6:30 झाले ते तिथं. त्यानंतर आम्ही पटापट रिक्षा केली, तिने रिक्षा थांबवली तिकडं उधमसिंग क्रांतिकारकांच्या जन्मठिकाणी. त्यानंतर आम्ही फटाफट गेलो, व्हिडिओ वगैरे बनवलं. त्या दरम्यान मुद्दाम कोण ना कोण गाडी घेऊन यायचं, हॉर्न वाजवायचे, पिम पिम वाजवायचे, कोण यायचं बघायचं वगैरे, हे ते बऱ्याचशा गोष्टी झाल्या. त्यानंतर पुढे मग आम्ही वापस त्याच रिक्षात बसलो. वेळ कमी होता खूप प्रमाणात, कारण की आम्ही जरी 5 ते 10 मिनटं लेट झालो असतो तर आम्हाला अजून रात्री 11 ते 12 वाजले असते. आता बघा 9:30 वाजता टच केलं बरोबर आम्हाला त्यांनी. आणि त्यानंतर लगेच मग तो त्या रिक्षाने बरोबर, रिक्षावाल्याने बरोबर सुनम या उधमसिंगांच्या गावी म्हणजे बस स्टँडला पोहोचवलं. उधमसिंगवाला असं म्हणतात त्या शहराला पण बोलतात. मग बस स्टँडला पोहोचल्यानंतर समोरच लगेच बस लागली होती संगरूरची. उभा राहून आम्ही संगरूरचा प्रवास केला. सुनम ते संगरूर या गावापर्यंत आम्ही प्रवास केला उभा राहून. संगरूरपासून गेल्यानंतर बाजूला ludhiana ST होती. मग ती ST थोडं चालत होती. मी हात केला, हात केल्यानंतर मी चालत्या बसमध्ये घुसलो. त्याला बोललो थांबव आणि माझी अर्धांगिनी मग पळत पळत आली. आम्ही STमध्ये बसलो. त्यानंतर मग लुधियानाला आम्हाला बरोबर त्यांनी 9च्या सुमारास, 9:05, 9:10च्या सुमारास आम्हाला सोडवलं बस स्टँडला. मग बस स्टँडवर मग रिक्षा करून या ठिकाणी आलो. असा एक खूप थकावट देणारा प्रवास आहे आणि खूप आज थकलो तर आहे. उधम सिंगांच्या क्रांतिकारकांच्या जो जन्मठिकाण आहे तिथं मला आतमध्ये जाऊन बघायचं होतं. आतमध्ये काय फोटो आहेत, आतमध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत तिकडं. तिथं असं पत्रावर पत्र पण आहेत भरपूर, त्यांची चित्र आहेत, भरपूर अशा घटना आहेत तिकडं, गोष्टी आहेत, वास्तू आहेत. ते दाखवण्याचा प्रयत्न करायचा होता मला, पण तिकडे काय ती म्हणजे गेल्या गेल्याच मग ती जी लेडीज होती, म्हणजे आईच्या वयाची होती, ती बोलते बंद आहे बोलते बेटा, कभी चालू रहता है कभी बंद रहता है बोलायला लागली. त्यानंतर मी सोडून दिलं. तर आता उधम सिंगांची गोष्ट अशी की शेवटचा एक भाग मला सांगायचा विसरून गेलो काही गडबडीमध्ये. ते उधम सिंगांना फाशी झाली होती. त्या दरम्यान कॅक्स्टन हॉलला मायकल ओडायरला मारलं होतं त्यांनी. दोन डायर होते त्याचे, रेजिनाल्ड डायर आणि मायकल ओडायर. 1927ला रेजिनाल्ड डायर तो मरून गेलता आणि मायकल ओडायर हा जिंदा होता. बरेचसे असे घटना आहेत. तुम्ही उधम सिंगांचा पिक्चर निघाला आहे एक, ते विकी कौशल यांनी प्रमुख महत्वाची मुख्य भूमिका केली आहे. खूप अत्यंत जबरदस्त काम केलेलं आहे त्यांनी अभिनय. आणि त्यानंतर शेवटचा तो क्षण होता, फाशी दिल्यानंतर उधम सिंगांच्या हातात भगतसिंगांचा फोटो होता. ते पण त्या चित्रपटात दाखवलं आहे आणि खूप मोठं म्हणजे त्याच्यामधून मेसेज दिलेला आहे एक प्रकारचा मित्रत्वाची प्रेरणा दाखवली आहे भगतसिंग आणि सुखदेवांच्या भगतसिंग आणि उधम सिंगांची, म्हणजे उधम सिंगनी खूप प्रेरणा घेतली होती भगतसिंगांकडून जेव्हा भगतसिंग फाशीवरती गेले होते. तर असा एक प्रवास आहे आणि असं एक त्यांची एक स्टोरी आहे, खूप मोठी स्टोरी आहे त्यांची. मला खूप सांगायचं होतं त्या ठिकाणी, खूप त्या ठिकाणी त्या जन्मठिकाणी खूप ऊर्जा आहे, पण थोड्या प्रमाणात वेळ कमी असल्या कारणाने मित्रांनो मला जसं आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, पंजाब दौरा कसा झाला, काय झाला याबद्दल मी निवांत एक अनुभवासाठी एक व्हिडिओ बनवणार आहे. पंजाबचं कशा पद्धतीने मी किती खर्च झाला, काय झाला, सर्व व्हिडिओ डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मी. एक एक गोष्ट तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मी. आणि पंजाबचा हा प्रवास मी इथंच थांबवतोय. अक्षरशः मी म्हणजे 5 दिवस झाले कंटिन्यू मी फिरतोय पंजाबमध्ये. पंजाब फिरणं म्हणजे खूप म्हणजे अवघड आहे, असं काही नाही, सोपं नाही. जेव्हा मी व्हिडिओ बनवला अनुभवाचा एक्सपिरियन्स कशा पद्धतीने तेव्हा तो मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेलच. तर पंजाबचा जो स्वप्नपूर्ती प्रवास आहे माझा, पंजाब दौरा हा आपला इथेच संपत आहे. आणि त्या दरम्यान मी खूप घटना बघितल्या आहेत, घटना चांगल्या वाटल्या, काही खराबही वाटल्या. मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करणार आहे. तर मित्रांनो, हा मी ब्लॉग इथेच संपवतोय. पंजाबचा दौरा आपला इथेच समाप्त होतोय. पंजाबचा जो टूर आहे तो इथेच आपला समाप्त होतोय. तर मित्रांनो, चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हेच करेल की एक मला भारतीय नागरिक म्हणून मी माझं कर्तव्य बजावत आहे. जसं मी काही सांगत नाही किंवा माझं स्वतःचं खूप मोठ्या प्रमाणात मोठेपण करत नाही. प्रत्येक जण आपण नागरिक आहोत, आपलं कर्तव्य आहे की ज्या ज्या महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी आपल्या देशासाठी रक्ताची आहुती देऊन आपल्याला स्वातंत्र्य दिलं आहे त्यांचं आपण स्मरण करायला पाहिजे. त्यांच्या जन्मठिकाणी किंवा समाधी ठिकाणी जाऊन त्यांना एक स्मरण करायला पाहिजे, त्यांचं दर्शन घ्यायला पाहिजे. हे एक भारतीय नागरिक असल्या कारणाने मी माझं कर्तव्य बजावत आहे. म्हणून मी माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव Indian Nitesh sawant म्हणून ठेवलं आहे, कारण प्रथमतः भारतीय आणि अंततः भारतीय हे माझं कर्तव्य आहे भारतीय नागरिक असल्या कारणाने. तर खूप असं मोठा व्हिडिओ बनेल आता. आणि मित्रांनो, सगळे माझे जेवढे ब्लॉग आहेत सगळे बघा. थोडेफार मी घाईगडबडीत केलेलं असेल किंवा थोड्याफार गोष्टी इकडे तिकडे झाल्या असेल, समजून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करतोय. तर एकच सांगेल, आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा, मिळालेल्या स्वातंत्र्याचा आनंद घ्या. धन्यवाद, जय हिंद. भेटू आपण पुढच्या कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये किंवा ट्रिपमध्ये. चला मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.